लोकशाही विचार मंचच्या वतीने वन विभागात वृक्ष मिळत नसल्याच्या निषेधार्थ गेटबंद आंदोलन करण्यात आले. लोकशाही विचार मंचच्या वतीने वन विभागात वृक्ष मिळत नसल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठरवून नवक्रांती घडवण्याचा निर्णय घेतला. गेल्या दोन वर्षांपासून त्यांचे तसे प्रयत्नही चालू आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या वन खात्याला तसे आदेशही देण्यात आले आहे. परंतु अहमदनगर येथील वन विभागात वेळोवेळी वृक्ष लागवडीसाठी झाडांची मागणी करूनही वृक्ष मिळत नसल्याचा आरोप लोकशाही विचार मंचच्या कार्यकर्त्यांनी करत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेटबंद आंदोलन करत आपला संताप व्यक्त केला.
वनक्षेत्र अधिकारी अहमदनगर यांच्या कार्यालयात आलो असता त्यांना आम्ही मोफत वृक्ष मिळावेत यासाठी मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी शिंदे साहेबांनी सांगितलं की मोफत झाडं देता येत नाहीत असा शासनाचा जी आर आहे. त्यानंतर आम्ही त्यांना विचारणा केली की महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतायत की झाडं लावा, झाडं जगवा, आणि मोठ्या प्रमाणात आज अहमदनगर शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोठमोठाले होल्डिंग लावून, बॅनर लावून जाहिरात केली जाते की चार कोटी झाडं या महाराष्ट्रामध्ये लागणार, जिल्ह्यामध्ये तेहतीस लाख झाडांचा असा संकल्प होता. मग त्यासाठी आम्ही त्यांना विचारणा केली की बाबा अहमदनगर शहरामध्ये तुम्ही किती झाडं लावलेत, कुठं कुठं लावलेत, तर त्यांनी सांगितलं आम्ही स्टॉलवरनं झाडं विकलेली आहेत आणि कुठल्या दरात विकली तर सहा रुपये हा अल्प दरात विकली. मी शासनाला या माध्यमातून विचारू विचारणा करू इच्छितो की जर वृक्ष विकत घेऊन लावायचे असतील तर ते कोण लावणार? आमच्यासारख्या सामाजिक संघटना ज्या आहेत त्या जर मोफत आम्हाला झाडं मिळाली तर आम्ही ते मोठ्या प्रमाणात शहरातल्या सार्वजनिक ठिकाणी लावून त्यांची त्या बा त्या विभागातले त्या परिसरामधले जे काही लोक आहेत त्यांना ते झाडं जगवा म्हणून असं आव्हान करू. व त्यानंतर आम्ही ठरवलं होतं की लोकशाही विचार मंचाच्या माध्यमातून जर ते झाड त्यांनी जगवलं तर त्यांना वृक्षमित्र म्हणून लोकशाही विचार मंचाच्या वतीने पुरस्कार देणार. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला हे जी परिस्थिती बघायला मिळाली, अक्षरशः इथं दोन ते अडीच तास झाले आम्ही या ठिकाणी आमच्या मोफत झाडेची मागणी करतोय. त्यांना सांगितलं की काय शासनाचा जी आर आहे तो आम्हाला दाखवा. आता अडीच ते तीन तासानंतर आम्हाला तो जी आर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की शासनाच्या जी आर प्रमाणे आम्ही तुम्हाला रोपं हे मोफत देऊ शकत नाही. जर असं शासनाचं एका बाजूला धोरण असेल की झाडे लावा झाडे जगवा आणि दुसऱ्या बाजूला जर असं धोरण असेल की झाडं विकत असतील तर माणसं वन विभागाकडे येतील कशाला? सर्वसामान्य नागरिक हे नर्सरीमध्ये जाऊन रोपं विकत घेऊन आपल्या परिसरामध्ये लावतील, मग वन विभागाचा फायदा काय, वन विभागाचं कार्य काय, हे आता मोठा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. मी आता या ठिकाणी छोटंसं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे त्यांचं गेट लावून की साहेब आम्हाला तुम्ही झाडं मोफत द्या, तुमचा काय जी आर असेल तो जी आर बाजूला ठेवा. आणि झाडं त्यांनी आम्हाला सांगितलं की आता आम्ही तुम्हाला झाडं मोफत देतो थोड्याफार प्रमाणात, चालतंय, आम्ही ते झाडं उद्या वृक्षारोपण करणार आहोत.
वृक्ष लागवडीत अहमदनगरचा क्रमांक आला खरा, परंतु लोकशाही विचार मंचाने लावलेल्या आरोपात तथ्य असल्यास ही बाब गंभीर आहे.
नगर शहरामध्ये जे काही एक ते सात ऑक्टोबर जे काही विक्री केली ना आपण स्टॉल लावून ते आठशे रोपांची विक्री केली, आठशे दहा रोपांची, आणि महानगरपालिकेने आठ हजार रुपये सवलतीच्या दरातच नेलेले आहेत. ते त्यांनी कोणाला वाटप केली किंवा कुठे लागवडीसाठी दिली याची काय आमच्याकडे अजून म्हणजे हे नाही आलं, तपशील काय आलेला नाही, प्राप्त झाला नाही. आणि ह्या ठिकाणी जे काय रोपे विकले नगर आसपासच्या सिटीमध्ये त्याची एकूण तेवीसशे चौदा रोपांची विक्री झाली सवलतीच्या दरामधले सहा रुपये जे काय सवलतीचे जे काय पॉम्पलेट आहे आपण जे काय पॉम्पलेट स्टॉलवरती हे केले त्या पद्धतीने ते केले. ठीक आहे.
प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.